घरोघरी मातीच्या चुली पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. मकरंदच्या नावाचे पॉम्पलेट छापलेले असतात आणि ते माया बघते आणि म्हणते की हे सर्व त्या जानकीचंच डोके असेल आणि आतमधल्या त्या नर्सने जर हे पाहिले तर खूप मोठा घोटाळा होईल, काहीतरी करावे लागेल. इकडे आपण पाहतो ती नर्स ती पॉम्पलेट वाचते आणि म्हणते की हा तर माणूस जिवंत आहे आणि मी ह्याची ट्रीटमेंट करण्यासाठी रोज जात आहे आणि जानकीताई तर ह्याच माणसाला शोधत आहेत, मला जानकीताईला सांगावे लागेल. इकडे जानकीच्या फोनवर एक मेसेज येतो तेव्हा जानकी म्हणते की वर्षा नर्सचा मला मेसेज आला आहे आणि ती म्हणत आहे की ताई मला तुम्हाला भेटायचं आहे आणि मी माझ्या घरचा पत्ता तुम्हाला देत आहे. इकडे आपण पाहतो माया मकरंदला म्हणते की दादा मला तुझ्या नावचे मंगळसूत्र जानकीच्या गळ्यात पाहिजे आहे, याच्यासाठी मी अगोदरच तयारी केली आहे. इकडे जानकी वर्षा नर्सच्या घरी येते तेव्हा तिला ती नर्स कुठेच दिसत नाही आणि तिच्या घरातला पसारा पाहून जानकी आश्चर्यचकित होते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकीला मकरंद जिवंत आहे हे सत्य समजेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.